नमस्कार मित्रांनो, मी advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. बऱ्याच वेळा आपण नोटरी अधिकारी जे असतात त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दस्त करतो. आता बऱ्याच जणांना नोटरी म्हणजे काय हे माहीत नाही. तर बरेच जण असं म्हणतात की आम्हाला कागद नोटरी करायचा आहे आणि कागद नोटरी करणं असं एक आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो, परंतु कागद नोटरी होत नसतो. नोटरी हे अधिकाऱ्याचं नाव आहे, गॅझेटेड अधिकारी आहेत ते आणि त्यांची नेमणूक ही जे युनियन गव्हर्मेंट आहे, जे आपलं केंद्र सरकार आहे आणि महाराष्ट्र सरकार आहे, तर महाराष्ट्र सरकारचे नोटरी आणि त्याबरोबरच भारत सरकारचे नोटरी असतात, त्यांची नेमणूक हे भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार करीत असतात. तर ते जे नोटरी अधिकारी आहेत ते वकील असतात आणि त्यांना शासनाने विशेष अधिकार दिलेले असतात. तर ते नोटरी अधिकारी जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे दस्त नोंदवू शकतात, जसं की करारपत्र असतील, प्रतिज्ञापत्र असतील किंवा वेगवेगळे बॉन्ड्स असतील. तर नोटरी ॲक्टनुसार ज्या डॉक्युमेंटचं रजिस्ट्रेशन कंपल्सरी नाही, रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम सतराप्रमाणे, तर ते सर्व दस्त जे आहेत ते नोटरी अधिकारी हे नोंदवू शकतात. ते त्या पक्षकारांच्या सह्या आपल्या रजिस्टरला त्यांना घ्याव्या लागतात, त्याचबरोबर त्या नोटरी दस्तावर सही शिक्के करावे लागतात आणि त्यानंतर त्या डॉ डॉक्युमेंटचं ऑथेंटिकेशन होतं. बऱ्याच वेळा ॲफिडेविटचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे नोटरी अधिकाऱ्यांकडं आणि ज्यावेळी नोटरी अधिकारी यांच्यासमोरील जे ॲफिडेविट आहेत ते ॲफिडेविट आपण करतो आणि जेव्हा काही शासकीय कार्यालयांमध्ये आपण ते नोटरी अधिकारी यांच्यासमोरील ॲफिडेविट नेऊन दाखल करतो किंवा सबमिट करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी त्या कार्यालयाकडून सांगितलं जातं की नोटरी ॲफिडेविट चालत नाही, तहसीलदार यांच्याकडचं ॲफिडेविट आणा किंवा अमुक करा तमुक करा. तर आपण आज एक तोच महत्त्वाचा विषय जो आहे तो डिस्कस करणार आहे की नोटरी अधिकारी यांच्याकडे केलेले ॲफिडेविट चालत नाही असं कोणत्या कायद्यात आहे का? या उलट नेमका ॲफिडेविट संदर्भातला कायदा काय म्हणतो, त्याची तरतूद कुठं आहे? तर आपल्याला हे सर्व जाणून घेण्यासाठी, याच्यातले बारकावे जे आहेत ते समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. म्हणजे आपल्याला जर पुन्हा भविष्यकाळामध्ये कोणी आपण नोटरी अधिकारी यांच्यासमोर केलेलं जर ॲफिडेविट नाकारलं तर आपण त्या अधिकाऱ्याला हे कलम दाखवू शकू. आणि ते प्रत्येकाकडे सध्या अँड्रॉइड मोबाईल आहेत, ॲपलचे मोबाईल आहेत, आपण गुगलवर एक क्लिक केली तर आपल्याला हे दिवाणी प्रक्रिया संहितेचं जे कलम आहे ते आपल्याला मिळून जाईल. सिव्हिल प्रोसिजर कोड किंवा दिवाणी प्रक्रिया संहिता असं म्हणून आपण जर त्या कलमाचा सर्च केला तर आपल्याला ते कलम मिळून जाईल. आणि ते कलम कोणतं आहे यासाठी आपण त्या कलमाबद्दल पण सांगणार आहोत. याचबरोबर ते कलम जे आहे ते काय आहे नेमकं हे सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओला स्किप करू नका, ही माहिती शेवटपर्यंत पहा. तर आपण दिवाणी प्रक्रिया संहिता और कलम जे आहे ते एकशे एकोणचाळीसबद्दल बोलत आहोत. दिवाणी प्रक्रिया संहिता कलम एकशे एकोणचाळीस आपण हे लक्षात ठेवावं. कलम एकोणचाळीस दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजेच इंग्रजीमध्ये सिव्हिल प्रोसिजर कोड. तर कुणी जर म्हणाला आपल्याला की हे नोटरी पुढं केलेलं अॅफिडेविट आहे आणि हे चालत नाही, तर त्यांना मोबाईलमधून हे कलम काढून दाखवा. या कलमामध्ये स्पष्ट तशी तरतूद आहे की अॅफिडेविट कोण कोण करू शकतात. आपण ते कलम वाचून पाहूया. इंग्रजीमध्ये आहे तो. दिवाणी प्रक्रिया संहितेच्या पार्ट अकरामध्ये ह्या अॅफिडेविट संदर्भातल्या तरतुदी आहेत आणि त्यामध्ये कलम एकशे एकोणचाळीसमध्ये असं म्हटलेलं आहे की oath on affidavit by whom to be administered, शपथ देण्याचा अधिकार कोणाकोणाला आहे, म्हणजे प्रतिज्ञापत्र कोण कोण करू शकतात, म्हणजे अधिकारी कोण कोण आहेत की ज्यांना प्रतिज्ञापत्र करण्याचे अधिकार कायद्याने दिलेले आहेत. आणि आपण जर पाहिलं in the case of any affidavit under this code, म्हणजे कोणतंही अॅफिडेविट जे आहे ते या कायद्याप्रमाणे एनी कोर्ट ऑर मॅजिस्ट्रेट, न्यायालयामध्ये जे काही दावे वगैरे दाखल करायचे असतात तर त्या दाव्याची जी सपोर्टिव्ह ॲफिडेविट्स असतात ती सर्व सपोर्टिव्ह ॲफिडेविट जी आहेत ती सर्व सपोर्टिव्ह ॲफिडेविट न्यायालयामध्ये केले जातात. न्यायालयाचे नाझर असतात अधिकारी, तर त्यांच्या समक्ष ती प्रतिज्ञापत्र ॲफिडेविट्स केली जातात. पुढं त्याच्यामध्ये आहे next any notary, any notary जो आपला आजचा विषय आहे, any notary appointed under the Notary Act एकोणीसशे बावन्न, म्हणजेच कोणताही नोटरी, मग तो केंद्र शासन यांनी नियुक्त केलेले नोटरी अधिकारी असतील किंवा राज्य शासन यांनी नियुक्त केलेले अधिकारी असतील, दोन्हीपैकी कोणतेही अधिकारी असतील तरी त्यांना सुद्धा प्रतिज्ञापत्र हे नोंदवण्याचे अधिकार आहेत आणि त्यांनी केलेलं प्रतिज्ञापत्र हे कायदेशीर आहे, कारण कायद्यामध्येच तशी तरतूद आहे की ॲफिडेविट कोण कोण करायचं. वर आपण पाहिलं की एनी कोर्ट ऑर मॅजिस्ट्रेट, कलम एकशे एकोणचाळीस दिवाणी प्रक्रिया संहिता, आणि any notary appointed under the Notaries Act एकोणीसशे बावन्न, आणि नंतर जे आहे बीमध्ये any officer or other person whom High Court may appoint in his behalf, म्हणजे माननीय उच्च न्यायालयाने ज्यांना अशा कामासाठी नियुक्त केलेलं आहे ते जे लोक आहेत तर ते सुद्धा प्रतिज्ञापत्र नोंदवू शकतात. आणि नेक्स्ट आहे त्या कलमामधलं सी, तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की any officer appointed by any other court, म्हणजे कोणत्याही कोर्टाने, इतर कोणत्याही कोर्टाने नियुक्त केलेले अधिकारी which the state government has generally or specifically empowered in this behalf, म्हणजे एखाद्या शासनाने, स्टेट गव्हर्नमेंटने एखाद्याला जर नियुक्त केलेला असेल स्पेश स्पेशली तर ते अधिकारीसुद्धा जे आहे ते अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र जे आहे ते नोंदवू शकतात. May administer the oath to the deponent. प्रतिज्ञापत्र करणाराचे ते प्रतिज्ञापत्र करू शकतात, त्यांना शपथ देऊ शकतात. म्हणजेच याचा अर्थ काय आहे की जे कोणी म्हणतायत की नोटरी अधिकारी यांच्या पुढं केलेलं प्रतिज्ञापत्र चालत नाही, तर त्यांना हे कलम दाखवा, कलम एकशे एकोणचाळीस दिवाणी प्रक्रिया संहिता. कारण अशा प्रकारे नोटरी समोर केलेलं प्रतिज्ञापत्र स्वीकारण्यास नकार देणं म्हणजे ड्युटीमध्ये कुचराई केली म्हणून त्यांच्यावर केससुद्धा दाखल होऊ शकते आणि त्यांच्यावर त-, कारवाईसुद्धा होऊ शकते. कारण एक जे अधिकारी आहेत कुणीही, जे आत्ता मी एकशे एकोणचाळीसमध्ये नमूद केले, यांच्या पुढे केलेलं कोणतंही प्रतिज्ञापत्र हे कायद्याने चालतंच आणि त्याला बेकायदेशीर म्हणता येत नाही, ते आम्ही स्वीकारत नाही असं म्हणता येत नाही. त्यामुळं आपण ज्या ज्यावेळी आपल्याला नोटरीचं जे आहे ते प्रतिज्ञापत्र अॅफिडेविट चालत नाही असं कुणी म्हणेल त्यांना मोबाईलमधून कलम एकशे एकोणचाळीस दिवाणी प्रक्रिया संहिता हे जे आहे हे काढून दाखवा आणि त्यांना सांगा की या कलमाप्रमाणे हे प्रतिज्ञापत्र आम्ही केलेलं आहे आणि ते कायद्यानं चालतंय, तुम्हाला नाकारायचा अधिकार नाही. आणि जर तरीही ते नाकारत असतील तर त्यांच्यावर त्यांच्या वरिष्ठाकडे तक्रार आपण करू शकता, त्यांच्यावर आपण फौजदारी स्वरूपाची केससुद्धा करू शकता. कारण यामुळे पिळवणूक होणार नाही, आपला खर्च जो आहे तो वाढणार नाही. तर हे जे अधिकारी आहेत हे करू शकतात. जसं की त्याच्यामध्ये स-, राज्य शासनाने नियुक्त केलेले अधिकारी असं म्हटलेलं आहे, त्याच्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब येतात. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, शेअर करा. आणि एवढंच नाही तर आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, आपण जर अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण कोर्ट कचेरी फेसबुकच्या वेगवेगळ्या प्रोफाईल्सवर आमच्या हा व्हिडिओ पाहत असाल आणि फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आम्ही पोस्ट करत असतो आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. कोर्ट कचेरी हे आपलं फेसबुकचं पेज आहे, अ, त्या कोर्ट कचेरी फेसबुक पेजला सुद्धा आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा, लाईक शेअर करा. आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल हे इंस्टाग्रामचं आपलं पेज आहे, एक लाख बासष्ट हजार त्याला फॉलोअर्स आहेत आणि आपण जर फॉलो केलेलं नसेल तर आपणही आमच्या, अ, टीमचं, फॅमिलीचे मेंबर बनू शकता आणि आपल्याला अशीच महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती ऐकता येईल.